सिंधुताईंबद्दल वाचलेलं होतंच आतापर्यंत. संस्थेला आज त्यानिमित्ताने भेट देण्याचा योग आला. बऱ्याच दिवसांनी ही गोष्ट जुळून आली आणि वास्तविक सिंधुताईंच्या कार्याबद्दल मी काय बोलणार, कारण एवढं मोठं, एवढं प्रचंड कार्य आहे त्यांचं, इतक्या संघर्षातून निर्माण झालेलं कार्य आहे, संघर्षातून निर्माण केलेली संस्था आहे. त्यांचं एकंदरीतच मगाशी आम्ही तेच बोलत होतो की चरित्र बघितलं तर प्रचंड संघर्षातून ही निर्माण झालेली संस्था आहे आणि त्या मधून निर्माण झालेलं जे वात्सल्य आहे, जे सिंधुताईंनी त्यांच्या आयुष्याच्या शेवटपर्यंत जपलं, त्यांचं बोलणं असेल किंवा त्यांचे काही पॉडकास्ट मी बघितलेले आहेत, तर त्यावरून हे लक्षात येतं की एक मातृतुल्य व्यक्ती जी असते की आपण आपली आईच म्हणतो की आईने जसं मुलांना शिकवावं, मुलांचं संगोपन करावं, तर सिंधुताईंचं व्यक्तिमत्व किंवा सिंधुताईंचं जे चित्र आहे ते माझ्यासमोर अशा पद्धतीने एका आईचं चित्र आहे की ती आई होती ती तशीच होती. आणि आज मला वाटतं या संस्थेमध्ये येऊन, या बिल्डिंगमध्ये येऊन त्या ह्याचा खूप जाणवला मला की इतके सगळेजण इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात कार्य करतात आणि सिंधुताईंचं कार्य इतकं मोठं पुढं नेतात आणि खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि माझ्यासाठी खूप क्रेडिटेबल आणि अभिमानाची गोष्ट आहे की इथे मला आज त्या निमित्ताने यायला मिळालं, जिथे सिंधुताईंचं वास्तव्य होतं, ज्या इमारतीमध्ये, ज्या संस्थेमध्ये. तुम्हाला संस्थेला देखील आणि तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडनं या उपक्रमासाठी. अतिशय सुंदर असा उपक्रम आहे, संस्थेचं कार्य खूप मोठं आहे आणि हे पुढे असंच नक्कीच वृद्धिंगत होत राहील ही नक्कीच खात्री आहे. धन्यवाद. Thank you.